तर मित्रांनो, डहाणू महालक्ष्मी यात्रामध्ये तुम्हाला हे पाठीमागे जो पालना दिसतो तो फेमस आहे आणि तुम्ही बघू शकता किती पब्लिक त्या ठिकाणी पाहण्यासाठी आणि बसण्यासाठी आलेले आहे. कंटिन्यू हे पाहण्यासाठी पब्लिक या ठिकाणी येते आणि बसण्यासाठी. तर थोडंसं आपलं राकेभाई बोलणार आहे. राकेभाई बोला जरा,
बोलत
बोल ना.
यो नांगा ठेवा लोक
तो तो कोणता
जवाड पब्लिक ना अर्धा तर मराय जो केता इथे नाही बसायचा.
हे पालण्यामध्ये आमची बसायची तेवढी ताकद नाही, तर आम्ही नाही बसलो. पण अंकुश जिरवा बसलेला आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही नांगा आता थोड्या वेळात आता दाखवत आहे. आणि सूरज पण बोलत आहे. सूरज बोल जरा.
का ते पालनीत अंकुश झिरवा बसेल आहे का रे?
आणि त्याला बसवलं आहे मॅच, पण बघू आता.
हा. का फुकट फुकट बसेला फुकट.
नाही रे, पैसे दिलेला हा तसं.
पैसे दिला काय?
हा दिलेला हा तर पाच तर आहेत रे, पण पैसे दिले तर काही नाही.
पास होता ना आपल्याकडे? दिला ना, चालेल, दिला होता ठीक आहे रे. पास तर होता ना.
पाच तर आहेत, पाच दिलेला आहे. दाखवून वाटलं असतं पाच पाच माझ्या खिशात आहे, येत आहे ना खिशात तुम्ही येत आहे.
पास दाखव ना इला. पब्लिकला वाटेल का ठगत हा असा ना. यो ना पास याचा अर्धा घेतला त्यांनी.
चालेल. हाय मित्रांनो, आम्ही या पालण्यामध्ये आता बसणार आहे आणि अंकुश बघा, अंकुश किती एन्जॉय करणार आहे. मित्रांनो, हे बघा पालना कसं फिरत आहे उलट सुलट, आणि हे पालण्यामध्ये पूर्ण हाऊस फुल होत आहे. बघा वरच्या वर किती गरगर राट. आणि आता आम्ही सुद्धा बसणार आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, जाम मजा येणार आहे, तुम्हाला पण मजा भरपूर येणार आहे. <laughs> बघा ना किती मजा घेतात पोरं. जत्रा फुल या ठिकाणी, तर तुम्ही पण नक्कीच या बसायला. अजून तर जत्रा रविवार परत आहे, पूर्ण संडे आहे, जाम मजा येते रे. आणि आता बसणार आहे अंकुश. अंकुश तू आता बसणार आहे ना आता?
आम्ही बसणार, पण जयेंद्रचा आमचा खास माणूस आहे, आम्हाला जयेंद्रचा बसवणार आहे आज.
शंभर टक्के.
शंभर टक्के बसणार, नाही तर मी पसणार.
बघा ना डोक्या कशा होतात उलट्या. आणि बघा अंकुश मोरे त्यांचं पण एक शेरवण्यामध्ये दुकान ओपनिंग केलेलं आहे बालकाड्याच्या, तिथे जरा विजिट द्या त्यांना. आणि बघा मित्रांनो, हे अंकुश इकडे बाबा, अंकुश ठीक आहे. आता आम्ही पाळण्यात बसणार आहे पण जा ना जा ना जा. मित्रांनो, अंकुश मोर्या आणि कमलेश बारात आणि बघू आता उलट सुलट, मला तर बसायची कॅपॅसिटी नाही. तर आता बघा तुम्ही हे पाळणं कसं फिरतात आणि आता मजा घेणार बघा.
अ, आता बघा, आता गुरमुरा करायला काय नाही, पण लगेच ठेवायला ना झाला का काय? <laughs> आता गावात होते. तुला वाटत का ना आता गुरमुरा गेला होता? हा त्यांचं उतरेल उतरेल आहे. अंकुश आणि कमलेश बारात जाम मजा करतात आणि त्या मजा हाडे. हा. हा. तर मित्रांनो, आम्ही पालनात बसून मज्जा वाटत आहे भरपूर. आणि तुम्हाला नाव काय तुमचे? नाव काय? पूनम. पूनम माझ्यासोबत बसलेले आहे. आमचे युट्यूब कलाकार आहेत ते. पुढच्या गाण्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि आणि अंकुश हिरवा, अंकुश अंकुश हिरवा आणि कमलेश कॅप्टन आणि सगळे पूर्ण टीम आहे वाटतं. ए सरपंच नाही रे भाई. आय सरपंच रे. अरे कमलेश ओ! नाही जमले का रे बा? तर मित्रांनो, हे तुम्हाला माहित आहे डहाणू महालक्ष्मीमध्ये एक उलटा सुलटा पालना येथील आहे. त्या पालनामध्ये आम्ही बसणार आहे आणि थोडासा एन्जॉय घेणार आहे. घेऊ ना
मी तर आहे.
मजा घ्यायची आहे थोडीशी, तर उलटा सुलटा पालनामध्ये बसणार आहेत ना. तर बाकीचे कुठे गेले माझे फ्रेंड? बाकीचे कुठे जरी गेले तर आम्ही आता बघू, व्हिडिओ पहा तुम्ही नक्की. आम्ही उलटे सुलटे पालनामध्ये जाम मजा करणार आहे. मित्रांनो, आम्ही आता उलटे सुलटे पालनात बसणार आहे आणि हे बघा, हे उलटे सुलटे पाळणा
हाय मित्रांनो, तर आम्ही आज आलो जत्रेत आणि मॅच भरेल, मास भरेल, मास भूताचा.
<laughs> आणि तुम्ही मजा ना आमची काय मजा राहत ती आता.
हा मजा.
तर हाय फ्रेंड, आज आम्ही आलेले आहे डहाणू महालक्ष्मी आईच्या यात्रेमध्ये आणि भरपूर मजा केलेली आहे. आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, तुम्हाला व्हिडिओ सगळं दाखवणार आहे आणि रात्री बोलणार आहे.
तर दोस्ता, आम्ही जत्रा तिथे हा तर पालणे फार भारी भारी हा, मोठा मोठा ते सांगून देवाच आहे मला तर सांगा ना.
फार मजा आहे, तुम्ही या. आम्ही तर फार मजा केली आहे. मौत का कुवा ना काय दिलं ते.
तर मित्रांनो, मी तर काही जास्ती जत्रेमध्ये येत नाही, पण आज मित्र आलेले होते ते त्यांच्यासाठी सोबत थोडंसं बरं एन्जॉय करू, त्यांचं पण मान ठेवून. चला, तर आता आम्ही उतरत आहे दर्शन. हा ना. आणि आता तुम्ही नागा, आम्ही उतरतात आहे आणि आम्ही बसायचं बाकी आहे ना रे, अजून आम्ही फार बसायचं ना रे.
हो,
आणि ही पब्लिक ना, ही पब्लिक ना इकडे घोड्यात बसेल आहे, मजा करत आहे ते पब्लिक.
अजून तर फार मजा करायला बाकी आहे.
हा फ्रेंड हा कोणा.
नाही रे.
ए, हात पाय धावून टाकते. मित्रांनो, आम्ही नल कापूसमध्ये पाहण्यासाठी आलेलो आहे. ते दहाची नोट आहे का? दहाची नोट.